हाय, स्वागत आहे तुमचं Shilashri Creation चॅनलवरती. तर आज तुम्हाला मी 38 साईजचं कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे, पेपरावरती आणि कापडावरती सुद्धा. तर त्यासाठी आपल्याला एक पेपर आणि कात्री, टेप आणि मार्क करण्यासाठी एक पेन लागणार आहे. न्यूजपेपर जरी घेतला तरी चालेल. आणि इथं सगळ्यात अगोदर मी तुम्हाला ब्लाऊजची मापे कशी घ्यायची ते दाखवते बघा. तर आपली छाती होती 38 इंच, त्याचा चौथा भाग 9.5 इंच इथे छाती आलेला आहे. तर आपल्याला ना हुकचं जे पॉईंट आहे ना तिथून फिटिंगचं पॉईंटपर्यंत एकदम स्ट्रेट असं कापड करून मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर कमरघेर आहे 30 इंच, त्याचा चौथा भाग होतो 7.5 इंच. तर त्यानंतर आता उंची टाकते मी. उंची शोल्डरपासून ना खालीपर्यंत कापड स्ट्रेट करून आपल्याला उंची घ्यायचं आहे. तर 14 इंच उंची आलेला आहे. त्यानंतर आता पुढच्या गळ्याचं माप बघा, इथं शोल्डरपासूनच खालीपर्यंत बघायचं आहे, तर 6 इंच आलेला आहे. आणि ही चार माप आपल्याला मेन लागतात. तर आता ही ब्लाऊज मी बाजूला ठेवून दिलं. आता पेपरावरती ना मार्क करायचं दाखवते तुम्हाला. त्याच्या अगोदर ना आपण जे मापे घेतले होते ना तर ते लिहून घेऊयात. तर उंची होते आपले 14 इंच, त्यामध्ये 1 इंच प्लस करून 15 इंच उंची. कितीही उंची असू दे आपल्याला 1 इंच त्यामध्ये प्लस करायचं असतं. त्याच्यानंतर छाती चौथा भाग ना 9.5 इंच आलेला आहे, तर त्यामध्ये 2 इंच प्लस करायचं असतं आपल्याला शिलाईसाठी. दाखवतेच तुम्हाला पुढे मी. आणि कमरघेर होता आपला चौथा भाग 7.5 इंच, त्यालासुद्धा ना 1 इंच वाढवायचं असतो, 2 इंच वाढवायचं प्लस 1 इंच वाढवायचं असतो बॅकचा टक्ससाठी, ते सुद्धा सांगतेच तुम्हाला. तर आता हे सगळं मापे लिहून झालेले आहेत. आता उंची टाकते मी. उंची आपली होती 14 इंच, तर 1 इंच मी वाढवून ना 15 इंच उंची घेतलेलं आहे. तर एक्स्ट्रा जी उंची घेतलेली होती ना 1 इंचाचे, ते मार्क केलेलं आहे मी. तर आता गळा रुंदी घेते मी 2.5 इंच. जर आपलं जास्त डीप गळा असेल बॅकचा तर आपल्याला 2.25 इंच घ्यायचा आहे, नसेल तर आपल्याला 2.5 इंचच घ्यायचा आहे. तर शोल्डरची पट्टी मी घेते 3.5 इंच. तर खाली पण सेम मार्क करून घेतला, कारण आपलं जी लाईन आहे ना मुंडाचं ते सरळ येण्यासाठी 6 इंचावरती मी मुंडा घेतलेला आहे. तर पुढे सुद्धा 6 इंचावरती मार्क करून इथं छातीची मापे टाकणार आहे. पहिल्यांदा एक लाईन आखून घ्यायचं व्यवस्थित. तर हे झालेलं आहे. आणि आता छाती बघा 9.5 इंच होती आणि 2 इंच मी शिलाईसाठी वाढवलेलं आहे. कोण कोण 1.5 वाढवतं, म्हणजे 2 वाढवतं, कोण अडीच वाढवतं, आपल्या अनुसार असतं, पण 1.5पासून स्टार्टिंग होतं. त्याच्यानंतर कमरघेर होती 9.5 इंच, त्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी, 1 इंच टक्ससाठी बॅकच्या, तर असं मी वाढवलेलं आहे. त्यानंतर आता इथे बॅकचं मी मुंडाचं माप 1.5 इंचावरती देते. जर आपण दोन्ही पार्ट एकत्र करत असेल, म्हणजे बॅकचं जे पार्ट आपला आहे ना तो निघत असेल तर बॅकचं मार्क करायचं नसेल तर नाही केलं तरी चालतं. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी बॅकचं आणि फ्रंटचं दोन्हीचं पण मार्क केलेलं आहे. फ्रंटचं 1 इंचावरती घ्यायचा मार्क, त्याच्यानंतर बॅकचं 1.5 इंचावरती. इथे मी फक्त फ्रंट बाजूची तुम्हाला मार्क करून दाखवते सगळं, म्हणजे कटिंग दाखवते. तर आता हे जे एक्स्ट्राचं जे पार्ट आहेत ना तर हे सगळं मी कट करून घेते. त्याच्यानंतर आपल्या कटोरीचे जे मापे आहेत ना तर ते टाकायचे आहेत. तर आता हे मी बाजूला ठेवून दिलं. आता आपण गळा रुंदी तर घेतलेलीच होती, पण त्याची ना लाईन इथे मी ड्रॉ करून घेते.
तर आपलं पुढचा गळा इथं होता 6 इंच, तर इथं मी 6 इंचावरती सरळ मार्क केला आहे, कारण आपण सरळच माप घेतलं होतं गळ्याचं. जर आपण तिरकं माप घेतलं तर तिरकं माप घ्यायचं असतं, सरळ घेतलं तर सरळच मार्क करायचं. आणि तिथे 1 इंचावरती मार्क करून ना असं मी गळ्याला शेप दिलेला आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीसाठी 3.5 आणि 2.5 इंचावरती मी दोन्ही बाजूला घेतलेला आहे, एका बाजूला 2.5 इंच, एका बाजूला 3.5 इंच. तर असं ती दोन्ही लाईन मिळवून घेतली आणि थोडंसं ह्याला ना क्रॉस आकार देते मी, तर क्रॉसची पट्टी आहे ना आपली छान बसते, व्यवस्थित दिसते त्यामुळे. आणि आता कटोरीची बघा मी मापे टाकते, तर ही 38 साईजसाठी ना मी 5.5 इंच कटोरी घेते. तिथून 3 इंचावरती मी एक सरळ लाईन आखून घेतला आणि मुंड्यापासून ना पुढच्या मुंड्यापासून 2.5 इंचावरती मार्क केलं आणि इथं गळ्यापाशी 1 इंचावरती मार्क केलं होतं ना, तर तिथून जे आपण 3 मार्क केलेले आहेत ना, तर ही तिन्ही मिळवून घ्यायची, म्हणजे असं व्यवस्थित आपलं कटोरीचा शेप निघतो. त्याच्यानंतर आता हे मी क्रॉस पट्टी कट करून घेतली आणि मग बाजूची सुद्धा पट्टी कट करून घ्यायची. त्यानंतर आपलं जे कटोरीचं पार्ट निघलेलं आहे ना, तर तो दुसरं पेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती ठेवून मार्क करायचा, म्हणजे आहे तसंच आपल्याला इथं ड्रॉ करायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला हे कटोरी वाढवायचं आहे. प्रत्येक कटोरीच्या ब्लाऊजला असंच करायचं असतं, म्हणजे वाढवायलाच लागतो, त्याशिवाय कटोरी परफेक्ट येतच नाही. तर इथं मी आहे तसं मार्क करून घेतलं आणि ह्या बाजूला 1.5 इंच मी वाढवलेलं आहे. कोण कोण 1.25 इंचसुद्धा वाढवतं, आपल्या कटोरीच्या मापानुसार असतं. तर इथे मी 1.5-1.5 इंच वाढवलं आणि ह्या बाजूला ना आपलं जी हुकची पट्टी असते ना त्या बाजूला आपल्याला 1 इंच वरती मार्क करून ना असं एक लाईन आखून घ्यायचं आहे, कारण तिथली पट्टी नाही जर आपण कमी केली तर 1 इंच मग मोठी होते, म्हणजे आपला अजून क्रॉस पट्टीसुद्धा जोडायचं असतं ना, तर जास्तच मोठं होतं, त्यामुळे 1 इंच वरती घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे तिन्ही लाईन होते ना, तर हे असं मिळवून घ्यायचं. त्यानंतर आता इथं वरच्या बाजूला बघा आपल्याला जेवढं शिलाईमध्ये कापड लागणार आहे तेवढंच इथं मी अर्धा इंच ना अंदाजेच मार्क करून घेते, म्हणजे अंदाजेच वाढवत असते मी. तर इथं बघा आपलं प्रॉपर कटोरीचं इथं पार्ट तयार झालेला आहे. तर असं अशा पद्धतीचं आपल्याला वाढवायचं असतं. जर आपली कटोरी ना जास्त मोठी असेल तर 1.75 इंच घ्यायचं किंवा कमी असेल तर 1.25 इंचसुद्धा घेतलं तरी चालते, पण आपली कटोरी मीडियम साईजची होती त्यामुळे मी इथं 1.5-1.5 इंच घेतलेलं आहे. तर इथं आपलं कटोरीचं हे पेपर पॅटर्न रेडी झालेलं आहेत. आणि आता तुम्हाला ना मी कापडावरती मी कशा पद्धतीनं कटिंग करते हेच पेपर ठेवून ते दाखवते. तर इथं मी फक्त फ्रंट पार्टचं माप घेऊन कटिंग केले होते, तर ते बॅकचं ना मी कापडावरतीच मार्क करून घेतलं. बॅकचं सोपंच आहे, जरी आपलं पार्ट तो नसला तरीसुद्धा आपण आहे तसंच मार्क करू शकतो. तर त्याच्यानंतर ना मी हे जे पार्ट सगळे तयार करून घेतलेले ना, तर हे मी एक ठेवून ठेवून असं मार्क करून घेते. तर हे बघू शकता आपल्याला आता हे अस्तर लावून मला ब्लाऊज शिवायचं आहे, त्यामुळे मी खालच्या बाजूला ना अर्धा इंच वाढवते. हे असं आपल्याला वाढवायचं असतं, नाहीतर मग परत आपली क्रॉसपट्टी कमी पडते जर आपण नाही वाढवलं तर.
त्याच्यानंतर आता इथं मी कटोरीचं पार्ट कुठे ॲडजस्ट होते ते बघत होते. ते आपल्याला बघायचंच असतं, कोणताही ब्लाऊज असू देत आपल्याला ॲडजस्ट करायलाच लागतो, कारण त्याशिवाय आपल्याला ब्लाऊज शिवताच येणार नाही. खरं तर मेन आपलं आहे ते कापड ॲडजस्ट करता आलं पाहिजे आपल्याला. जर एखादं कापड कमीसुद्धा असतो, कमी असलं तरीसुद्धा आपल्याला शिवता आलं पाहिजे त्यासाठी. तर ही जी ना बाही मोठी होती त्यामुळे मी बाहीसाठी भरपूर कापडमध्ये ठेवला. त्याच्यानंतर ह्या बाजूला मी कटोरीचं पार्ट ठेवलेला आहे आणि आता हे मी एक एक करून सगळे ना पार्ट कट करून घेते आहे. तसंच मी जास्त कमी काहीच केलेलं नाही आहे. फक्त जर आपल्याला ही पार्ट ठेवून दुसरं ब्लाऊजचं मापाचं जर कटिंग करायचं असेल तर त्यामध्ये आपल्याला वाढवायचं असतं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवेल म्हणजे येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा मी आता बाजूची पट्टी कट करून घेतली. त्याच्यानंतर आता एक एक करून हे सगळं कटिंग करून घेणार आहे. आणि आता मी बाहीची पार्ट कटिंग केलेलं नाही आहे तर ते मार्क करून करायचे, त्यामुळे मला हे सगळं पहिल्यांदा कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग मी बाहीची मार्क करणार आहेत. मी बाहीची शक्यता ना पॅटर्न ठेवत नाही पेपरचं, मी कापडावरतीच करत असते, कारण प्रत्येकाची बाही ना वेगवेगळी असते, म्हणजे अर्धा इंचाचा फरकच असतो, सेम कोणाची नसते. त्यामुळे मी डायरेक्ट कापडावरती करते, ते सोपं जातं, म्हणजे आपल्याला सोपं पडतं त्यामुळे. तर मग पॅटर्नचा काय फायदा नाही, त्यामुळे मग मी डायरेक्ट कापडावरतीच करते, ते सुद्धा आपल्याला खूप म्हणजे सोपं जातं. तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेलच आपले म्हणजे प्रत्येक मापानुसार बाही कटिंग कशी करायची ते. तर आज ना ही मी एवढं.